बुद्धभूमी बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे.
शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं मंडळाच्या मंडपामध्ये प्रमुख मान्यवरांच्या हस्ते 133 गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. बुद्धभूमी सामाजिक संस्थेच्या वतीनं गेल्या 8 वर्षांपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्याचबरोबर विद्यार्थी दत्तक योजनाही राबवण्यात येते. त्याअंतर्गतच इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतच्या गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येतं. आतापर्यंत 1200 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, रिक्षा चालकांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येतं, असंही यावेळी संस्थापक अध्यक्ष धम्मपाल मैंदर्गीकर यांनी सांगितलं.
दरवर्षीप्रमाणे यंदाही 133 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम बुद्धभूमी सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात येत आहे व तसेच 133 विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचाही काम बुद्धभूमी सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात येत आहे व गेल्या 8 वर्षापासून 1200 विद्यार्थ्यांना आम्ही बुद्धभूमी सामाजिक संस्थेच्या वतीने दत्तक घेत आहोत व तसेच इतर कार्यक्रम घेण्यात येत आहे व तसेच रक्तदान शिबिर असो व ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम असो व आरोग्य शिबिर असो, इतर तसेच व इतर सामाजिक संस्थे बुद्धभूमी सामाजिक संस्थेच्या वतीने कार्यक्रम राबवण्यात येत आहे.
या पत्रकार परिषदेला भीमराव इंगळे, विकी गायकवाड, हिराकांत आळगीकर, अक्षय मैंदर्गीकर आदींची उपस्थिती होती.